नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Vinanti's Kitchen. कसे आहात सगळे, मजेत ना? आज आपण करतोय पुरणपोळी. त्यासाठी पुरण कसं बनवायचं हे आपण अगोदर पाहणार आहोत. मी कुकरच्या भांड्यामध्ये 1.5 वाटी चणा डाळ घेतली, 2 पाण्यामध्ये धुवून घेतली. त्यानंतर जितकं शिजवायला पाणी लागतं त्या हिशोबाने पाणी टाकलं, चिमटभर हळद आणि तेल टाकून अशा पद्धतीने डाळ शिजवून घ्यायची. नंतर मी यामध्ये नॉर्मल पाणी टाकून घेते, जेणेकरून या पाण्यामध्ये आपली आमटी तयार होईल. याच्यातलं सगळं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. थोडीशी डाळ काढायची असेल तुम्हाला तर काढू शकता, तेवढीच डाळ तुम्ही शिजवताना एक्स्ट्रा टाका. पहा, अशा पद्धतीने मी पाणी निथळून घेतलं आहे. थोडा वेळ 2 मिनिटांसाठी चाळणीतलं पाणीसुद्धा थोडं राहिलं असेल ते सुद्धा निथळून घ्यायचं आहे. इकडे आता कढईमध्ये मी डाळ टाकून घेते, चणा डाळ जी आपण शिजवून घेतली. जितकी आपण डाळ घेतली, आपण 1.5 वाटी चणा डाळ घेतली होती, 1.5 वाटी मी गूळसुद्धा घेतला आहे. यानंतर मी चिमटभर यामध्ये मीठ टाकलं. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हळूहळू गूळ त्याच्यामध्ये विरघळायला लागतोय पहा. आता मी इकडे हे बारीक करून घेणार आहे. त्यामध्ये मी सुंठ, बडीशोप आणि विलायची घेतली. मस्त आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आणि यामध्ये टाकायचे. याने खूप छान टेस्ट येते. माझी आजी टाकायची, मी पण अशाच पद्धतीने करते आणि माझी आई पण अशाच पद्धतीने करते. पहा, अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. हळूहळू त्याला घट्टसरपणा यायला सुरुवात होते. तुम्ही मीडियम फ्लेमवरती तुमचा गॅस ठेवून अशा पद्धतीने छान एकजीव होईपर्यंत त्याला हळूहळू परतून घ्या. पहा, परफेक्ट आपलं पुरण तयार झालं आहे. खाली थोडंसुद्धा चिटकलेलं नाही आहे. याला तुम्ही चाळणीमध्ये बारीक करून घ्या किंवा मग पुरण यंत्रावरती किंवा पाट्यावरती. पहा, आपलं पुरण तयार झालं आहे. मी 20 मिनिटांसाठी कणिक भिजवून ठेवली होती छान झाकून, पुन्हा त्याला छान मळून घेतलं आणि आता आपण पुरणपोळी करूया. छोटासा उंडा घेतला, जितका तुम्हाला पोळीला लागतो तेवढा उंडा घ्यायचा. त्याची अशा पद्धतीने पारी तयार करायची. तेवढ्याच प्रमाणामध्ये तुम्ही पुरण घ्या किंवा मग त्याच्यापेक्षा कमी. आमच्याकडे थोडंसं कमी घेतात, तुम्ही जास्त घेतलं तरी हरकत नाही. पहा, असा गोळा तयार करायचा आणि यामध्ये टाकायचा आणि जसं मोदकाला आपण बंद करतो तसं फोल्ड करून याला बंद करून घ्यायचं. छान हे असं पसरवून घ्यायचं, म्हणजे मध्ये जो गोळा आपण टाकला पुरणाचा तो आजूबाजूला सुद्धा पसरला पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणी पुरण आपलं तेवढ्याच मापामध्ये पोचलं पाहिजे. यासाठी आपण हे असं छान पसरवून घ्यायचं. झालाय आपला पुरणपोळीचा उंडा तयार. आता छान याला पोळपाटावरती लाटून घ्यायचं. हलक्या हाताने लाटायची पोळी. जितकी तुम्ही हलक्या हाताने पोळी लाटणार तेवढीच ती मऊ लुसलुशीत होणार आणि तेवढीच खायलासुद्धा टेस्टी होणार. पहा, अशा पद्धतीने छान याला लाटून घ्यायचं आहे.
आता आपण ही पोळी छान भाजून घेऊ. मस्त टम्म माझ्या सगळ्या पोळ्या फुगतात दरवेळीसारख्या. मध्ये माझा व्हिडिओ थोडासा स्किप झाला, त्यामुळे मग गडबड झाली. जितका शूट झाला तेवढा मी अपलोड करण्याचा प्रयत्न केला आहे. पहा अशा पद्धतीने पुरणपोळी तयार करून घ्यायची आहे. कशी मस्त दिसते की नाही. आता आपण आमटी करणार आहोत, त्यासाठी मी खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. अशा पद्धतीने मी त्याचं वाटण तयार करून घेतलं आहे. पहा इकडे तेल गरम झाल्यानंतर आपण जिरे आणि मोहरी टाकून छान तडतडू द्यायची. त्यानंतर मी थोडासा कढीपत्ता टाकला. जे वाटण आपण तयार केलं ते टाकून घ्यायचं आहे. छान याला एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हळूहळू तेल सुटायला सुरुवात होते, मग आपण घरगुती मसाले टाकून घ्यायचे. पहा मी घरचा काळा मसाला टाकला आहे, परत कांदा लसूण मसाला, हळद आणि किचन किंग मसाला टाकला आहे. याऐवजी तुम्ही चिकन मसाला, मटन मसाला किंवा दुसरा टाकायचा आहे तो टाकू शकता. छान याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. मी 2 मिनिटासाठी वाफसुद्धा दिली आहे. पहा खूप छान मसाला आपला तयार झाला आहे, म्हणजे वाटण एकजीव झालं आहे. तेल सुटल्यानंतर आपण जे आमटीसाठी पाणी काढून ठेवलेलं डाळीचं ते टाकून घ्यायचं आहे. यामध्ये जो मसाला आपण वाटण तयार केलं त्यातलं थोडासा मसाला शिल्लक राहिला होता, त्याच्यातलं सुद्धा मी पाणी यामध्ये टाकून घेतलं. चवीनुसार मीठ टाकलं आणि आपल्याला मंद आचेवरती ही आमटी 15 ते 20 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. मी आता कोथिंबीर टाकून घेतली आहे. किती मस्त तर्री आली आहे बघा याला, खूप छान दिसते आमटी आणि तेवढी चविष्टसुद्धा झाली आहे बरं का. नक्की तुम्ही अशा प्रकारे करून पहा. कोणी कोणी आमटीमध्ये चिंच टाकतं किंवा मग गूळसुद्धा टाकतात. आमच्या इकडे टाकत नाही सोलापूर साईडला, म्हणजे माझ्या माहेरी आणि सासरी अशाच पद्धतीची आमटी तयार होते. मी अशी बनवली. आता मी लगेच भजीसुद्धा करून घेतले. बरेच जण म्हणतात की पुरणाचा सगळा घाट घातला ना खूप वेळ जातो वगैरे, तर तसं अजिबात नाही. मला तर फक्त पाऊण तास लागतो सगळं जेवण बनायला, पुरणपोळीपासून आमटी, भात, भजी सगळं. तर आपलं जेवण तयार आहे, पुरणपोळी तयार आहे. पुरणपोळी आहे, शिकरण आहे, आमटी आहे मस्त, आणि भात आणि भजी. चला या गरमागरम खायला. कशी झाली नक्की सांगा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.